प्रेमात कोण कधी पडेल हे सांगणं कठीण असते. आता भूत योनी देखील याला अपवाद नाही. एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालेल्या प्रेमी भूतयुगलाची अमावस्येच्या valentine रात्रीची ही प्रेम कहाणी सादर करतोय कविता aveschi valentine. यंदाचा valentine अवसेला उगवला. यंदाचा valentine अवसेला उगवला. तमाम भूतावळीमध्ये उत्साह संचारला. शिंप्याची सखू नुकतीच आडात पडली. शिंप्याची सखू नुकतीच आडात पडली. बावन कशी सुंदरी क्षणात हडळ झाली. पुनवेच्या राती मोकाट केस सोडलेली. पुनवेच्या राती मोकाट केस सोडलेली परशाच्या भूताला वेड लावून गेली. पिंपळाच्या झाडावर नजरानजर झाली. पिंपळाच्या झाडावर नजरानजर झाली. सखू देखील परशाच्या प्रेमात बुडाली. कशी बशी रात्र भटकण्यात जात असे. कशी बशी रात्र भटकण्यात जात असे. दिवस मात्र झोपेविना सरता सरत नसे. पूर्वीसारखा परशा आता झपाटत नव्हता. पूर्वीसारखा परशा आता झपाटत नव्हता. सखूच्या प्रेमात भूतधर्म विसरला होता. सखूच्याही प्रेमात मनात प्रेमाचे वारे शिरले. सखूच्याही मनात प्रेमाचे वारे शिरले. आडावरल्या बायांना झपाटणे बंद केले. सखू आणि परशाचे जमले अखेर सूत. सखू आणि परशाचे जमले अखेर अखेर सूत. हडळीच्या पदराला जोडले गेले भूत. जळणाऱ्या चितेभोवती फेरे सात मारले. जळणाऱ्या चितेभोवती फेरे सात मारले. मेल्यावरही जितेपणाचे रिवाज त्यांनी पाळले. वेशीवरल्या वाड्यात हनीमून साजरा झाला. वेशीवरल्या वाड्यात हनीमून साजरा झाला. आत्म्यांचे मिलन होत धुरात धूर मिसळला. शहरातला valentine गावागावात शिरला. अहो, शहरातला valentine गावागावात शिरला. उरसाबरोबर दरवर्षी साजरा होऊ लागला. आपणही valentine साजरा करू गडे. आपणही valentine साजरा करू गडे. सखूने सख्याला घातले प्रेमळ साकडे. हौसेच्या राती होते चांदणे पसरलेले. हौसेच्या राती होते चांदणे पसरलेले. वठलेल्या झाडावर एकमेकांना बिलगले.
valentine दिवसा असते गुलाबी छटा. valentine दिवसा असते गुलाबी छटा. अम अमावस्येला फुटती गडद भयान लाटा. गडद काळ्या अंधारात दोघांना उमजले. गडद काळ्या अंधारात दोघांना उमजले. नसे हा सण भूतांचा दोघांनाही जाणवले. परशाच्या मनात एकदम हॅलोविन डोकावला. परशाच्या मनात एकदम हॅलोविन डोकावला. आपल्या मितीला साजेसा दिवस आठवला. व्हॅलेंटाईनची हौस पुरी करू हॅलोविनला. व्हॅलेंटाईनची हौस पुरी करू हॅलोविनला, असे म्हणत लटकत बिलगले एकमेकाला. असे म्हणत लटकत बिलगले एकमेकाला. धन्यवाद. Girish Desai, Atlanta, Georgia.